तर आम्ही आता चौघजण जंगलात आलोय. एक अ, आंब्याचं झाड आहे, बघूया तिथं त्याला आंबं लागलेत काय. फुल जंगल आहे, रात्रीच पाऊस लागून गेलाय, त्यामुळं वाट थोडी वली आहे. तुला माहीत
तर मला माहिती आहे तर.
पूर्ण जंगल आहे इकडं. इथे एक वरती आंब्याचं झाड आहे, बघूया त्याला लागलेत का. लागलं असलं तर घेऊन जायचं आहे आपल्याला, आणि नसतील लागलं तर काय जंगल सफारी होईल एक.
ते इकडं आल्यासारखं दोन आंबे भेटले ते. इथे एक आंब्याचं झाड आहे वरती, सूर्या चढलाय वरती. चढ तू, दिसत नाहीस. दोन आंबे भेटलेत. आंब आल्यासारखं काहीतरी फायदा झाला इकडं. रात्री पावसामुळे आंब खाली पडलेले आहेत. बघूया वर चढलाय तर किती घावतात बघूया. हा ह्यानं तर रट्ट्या लावलाय खायला. गोड आहेत करवंद. रानातली करवंद गोड असतात आणि जी जवळ असतात घराजवळ ती जरा आंबट आहेत. झाडाच्या सावलीखाली जे करवंद आहेत ते गोड आहेत, बघू शकता. आता आंबा पडले ते गोळा करूया. लहान आहेत पण मस्त आहेत खायला, गोड आहेत जरा.
पोळ्या होईत का फोडून खाल्ले?
हम्म.
पोळ्या फोडले का?
साळुंदर येते इकडे, साळुंदर. साळुंदरनं त्या आंब्याच्या कोया खाल्यात, बिया.
कोण गोळा करीना झालाय रे?
अभिजित, ठीक आहे.
सगळं मला पाहिजे आंबा एकूण एकूण हे.
हे कशा आले ते कच्चं पडते ते.
झालं सोड, पडनात म्हणजे झालं. ही फांदी हलवली काय मी?
हा तर एवढा आंबा घाले. अजून एक आंबा आहे का बघूया इकडे बाजूला. इथं पाण्याचा झरा सापडलाय आपल्याला.
अरे मासा आहेत की रे?
घालतंय उडी कुठनं पण.
ए अरे
इथलं पाणी पी. हे मासा आहे पाहिजे आधी.
मला नको डायरिया बिरिया होया.
हे काय इथनं आले.
तो पाय दुखायला लागला.
हे
हम्म.
कशा हे काय
जरा उडी मारली त्यांनी तिथे आता करतोय बघ.
दमलंय जरा, पाणी पितंय.
किती पाणी प्यायला होतं तरी जमलंय. आपण हे तरी खाते करावं लागेल.
फ्रॅक्चर डोकं कापडलं तर मरण जगाई.
जरा कसलं रे काय कुठं तिथला माहिती आहे आता किती काढा की राजा ते.
आम्ही आता पोचलोय वहिनाच्या कड्यावर. हा आमच्या गावचा धबधबा आहे. पावसामध्ये तर फुल मजा असते, बघण्यासारखं असते. किती उंच आहे बघा. इकडून पाणी येतंय वरून आणि इकडून पाणी येतंय. अभिजीतची म्हैस आम्ही इथे पकडलेली. चला तुम्हाला खाली जाऊन दाखवतो किती उंच आहे ते.
मला यो चलो त्याला घेऊन या की सोबत. बरसात की रात चले गए बादल. कसं आहे वातावरण? छान.
गेले.
कुठं ये घेऊन ये यो मग मग उचलून घेऊन ये की टाकत ना असं अर्ध्यात घेऊन ये, अर्ध्यात नाही त्याच्या आधी.
वहिनाचा कडा आहे हा. असा गोल राऊंड आहे बघा पाण्याचा.
चल.
तर पूर्ण जंगल फिरून आता आम्ही आलोय घरी. जवळजवळ घराजवळ आलोय. करवंद खालीत, आंबं खालत, जांभळं खालीत. तुम्हाला कडा दाखवला.
गौरेडा असा पळत आला ना कुठून.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ तर आपण थांबवतोय.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.